सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या भागामध्ये आपण दानाचं महत्त्व जाणून घेतलं. आता कुठल्या गोष्टी दान कराव्यात ज्यांना शनी प्रसन्न होईल त्या गोष्टींचा अभ्यास करू, त्या वस्तूंचा अभ्यास करू. सर्वप्रथम तेल. असं म्हटलं जातं की शनी आणि शनीच्या भोवतीची कडा आहे हे तेलाच्या घाण्यासारखी दिसते, त्यामुळं तेलावर शनीचा प्रभाव असतो, तेल शनी प्रधान असतं असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे तेलाचं दान हे अत्यंत महत्त्वाचं दान. शनी प्रसन्न होण्यासाठी तेलाचं दान, तेलाची विविध दानं सांगितलेली आहेत. अत्यंत सपात्र व्यक्तीला तेल दान करावं, तेल दान केल्याने शनी प्रसन्न होतो असं नक्की. याच्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल, गोडे तेल हे देऊ शकता. त्यामुळे तेलाचं दान हा सगळ्यात पहिला उपाय शनीच्या साडेसातीत केला जातो. हेच दान सर्वसाधारणपणे शनिवारी करावं. शनिवारी तेलाचा भाग दानाचा आपण लक्षात घेऊन तो कसा करावा, तर एक लक्षात घ्यायचं की ते तेल घरी न आणता घेऊन एखाद्या सपात्री व्यक्तीला द्यायचं. घरी आणून देणं असं न करता घेऊन दुकानात घेऊन एखाद्या व्यक्तीला दान करा. अत्यंत चांगला उपाय म्हणजे शनीच्या उपायांपैकी दानापैकी हा पहिला उपाय जो अत्यंत सर्वोत्तम मानला जातो, प्रभावी मानला जातो. दुसरी गोष्ट आपण करू शकतो की काशाचं भांडं मिळतं. पूर्वी तेल म्हणजे तेलानं मॉलिश केलं जायचं, ते काशाच्या भांड्यानं केलं जायचं तळपायाला उष्णता कमी व्हावी म्हणून. त्या काशाच्या भांड्यामध्ये तेल घेऊन, गोडे तेल घेऊ शकता, त्याच्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब चेहरा बघून त्याच्यानंतर ते तेल एखाद्या बाटलीमध्ये काढून ते तेल आणि ते काशाचं भांडं आपण दान करा. हा उपाय एकदा जरूर करा. तेलाची विविध दानं ही कशी करावीत हे पण मी तुम्हाला सांगेन, पण काशाच्या भांड्यात गोडे तेल घालून स्वतःचा चेहरा त्यात बघून ते तेल बाजूला काढून ते भांडं आणि ते तेल सपात्री व्यक्तीला दान करा. शनीच्या साडेसातीमध्ये हा सगळ्यात मोठा आणि छान उपाय आहे, जरूर करा. तुर्तास इतकं, धन्यवाद.